राजकारणाचा जो स्तर आहे ना, तो फार खाली गेलेला आहे.
विकास सध्या नाहीच कुठं.
विकास नाही.
नाही.
बीजेपी आला किंवा राष्ट्रवादी आला, शेवटी बीजेपीच झाला ना.
त्यांना दादांचे घोटाळे काय कमी आहेत का? दादांच्या मुलाचे
सगळे पक्ष सारखे आहेत.
मला वाटतं थोडं सत्ता बदलली बी पाहिजे त्याच्यामुळे.
पण आपलं प्रथम कर्तव्य आहे की आपण मतदान करणे.
रस्त्यांची दुरावस्था आहे.
नमस्कार, PPR news मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पिंपरी चिंचवड इथे आलो आहे. नमस्ते.
नमस्ते.
महानगरपालिकेत निवडणूक लागली, काय वाटतं आपल्यात विकास झालाय का इथं?
आहे, विकास झालेला आहे.
सत्ता भाजपच्या ताब्यात असावं असं वाटते का राष्ट्रवादीच्या?
भाजपच्या ताब्यात. शेवटी मतदारांच्या हातात आहे सगळं काय, सत्ता कोणाची आणायची ते.
पण विकास कोण करेल?
काय जे सत्तेरीती ते विकास करणारच ना.
मग आता आपण कोणा ताब्यात दिली पाहिजे सत्ता?
आता भाजपच्या ताब्यात दिली पाहिजे.
नमस्ते.
नमस्ते. नमस्ते.
नमस्ते. काय
सध्या प्राधिकरणामध्ये रस्त्यांची दुरावस्था आहे. नंतर 8 वर्षापासून कोणी सत्तेत नसल्यामुळे कोणी लक्ष देत नाही. गार्डनचे पण खूप हे झालेले, सुशोभीकरण राहिलेले आहे, सगळंच राहिले. आणि पाणी वगैरे टाइम बी टाइम येतं केव्हा येतं, लोकांना हजर राहता येत नाही. आता सध्या भाजपाची सत्ता यायला पाहिजे असं वाटतं मला. नरेंद्र मोदी चांगले स्ट्रॉंग हे असल्यामुळे त्यांची सत्ता यायला पाहिजे.
बर.
देशाचे प्रश्न वेगळे आणि स्थानिक प्रश्न वेगळे असं नाही का वाटत तुम्हाला?
देशाचे प्रश्न वेगळे, स्थानिक प्रश्न वेगळे. स्थानिक प्रश्नासाठी एक दिल्लीत ज्यांची सत्ता आहे ना त्यांचीच सत्ता इकडे यायला पाहिजे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, तरच विकास होऊ शकेल. राष्ट्रवादी वगैरे काही कामाचे नाही, हे सगळे दिखावे लोक आहे सगळे. भाजपच करणार, बाकी काही कोणी करणार नाही.
पण अजितदादा तर असं म्हणतात की पिंपरी चिंचवडचा जो वेगाने विकास झाला तो त्यांच्या काळात झाला, त्यांनी विकास केला आणि भारतीय जनता पार्टी सत्ता आल्यापासून मात्र ह्या विकास गती मंदावली आहे, भ्रष्टाचार वाढला आहे
असं म्हणता होते. बाकी इतर तुम्ही बघा ना, अजितदादांतर फक्त पुण्यामध्येच हे प्रस्थ आहे, बाकी इतर ठिकाणी तर कोणी प्रस्थ नाही त्यांचं. भाजप
दोन राष्ट्रवादी एकत्र झाल्याचं काय
काहीच फायदा नाही. सगळे एकमेकाचे हे झालेले बांधले गेले ते लोक काही करणार नाही. आता बघा ना तुम्ही किती 20-20 22-22 वर्षापासून राष्ट्रवादीचे अजितदादांचे लोक आता भाजपामध्ये आलेले. मग भाजप म्हणजे सत्तेत असला पाहिजे असं वाटतंय.
नमस्कार.
नमस्ते.
नमस्कार.
काय नाव आपलं?
मधुकर सौंदनकर.
पिंपरी चिंचवडला इथला विकास झालाय असं वाटतंय का तुम्हाला?
हो, त्यामाने झालाय.
तर बरेचसे आपली मित्रमंडळी म्हणतात की भाजप विकास करेल, तुम्हाला काय वाटतंय?
करेल, जे सत्तेत जे आलं ते करेलच. मला वाटतं थोडं सत्ता बदलली बी पाहिजे त्याच्यामुळे सुद्धा.
सत्ता बदलली पाहिजे म्हणजे कोणाची सत्ता आली पाहिजे असं वाटतं?
काय इतर लोकांना बी त्यांनी दिलं पाहिजे चान्स.
नाही, सत्ता कुणाची आली पाहिजे असं वाटतंय?
सत्ता आता कुणाला आता जास्त प्रमाणात भाजपचीच आहे.
आता कोणाची आली पाहिजे असं वाटतंय?
तुमच्या मते काय की बदल झाला पाहिजे, मग भाजप वगैरे बदलायचं म्हणलं तर कोण ऑप्शन आहे दुसरा?
भाजप तुमची शिवसेना,
उद्धव ठाकरेंची.
उद्धव ठाकरे वाटा किंवा तुमच्या शिंदे साहेब.
शिंदे साहेब.
मी माझं मत पुण्यामध्येच आहे.
बिहोलकर. मी कोणत्याही पक्षावर वगैरे बोलण्यापेक्षा मी असं म्हणेन की सगळ्यांनी घराबाहेर पडून भरघोस मतदान करा. मतदान करणं हे आपलं कर्तव्य आहे. शेवटी पक्ष कोण काय करेल, कुठे सत्ता कोणाची येईल हे नंतरचा भाग झाला, पण आपलं प्रथम कर्तव्य आहे की आपण मतदान करणे.
छान मुद्दा मांडला काका, पण खरं तर शहरी भागामध्ये सुशिक्षित मतदार जास्त असतो असं आपण म्हणतो, परंतु ग्रामीण भागापेक्षा शहरी भागात मतदानाचा टक्का कमी आहे.
त्याच्याचसाठी ते हेच आव्हान येते ना की शहरी भागातल्याच लोकांनी बाहेर पड, ग्रामीण भागात तर करतातच व्यवस्थित मतदान, पण शहरी भागातल्यांनी पण त्यांच्यासाठी सुट्टी ठेवली खास 15 तारखेला.
हो बरोबर.
हा, मग त्यासाठी त्यांनी बाहेर पडून पहिले मतदान करा आणि मग बाहेर कुठे फिरायला जायचं तिकडे जाऊ शकतात.
भाजपमध्ये इनकमिंग जास्त आहे, कशासाठी आहे?
नाही, मला पक्षावर बोलायचं
नाही, पक्षावर बोलायचं नाही, ठीक आहे, आपल्याला
कोणत्याच पक्षावर नाही, सगळे पक्ष सारखे आहेत.
बरं.
जर तुम्ही विचार ठरवाल तो.
आता फक्त मला या निवडणुकीच्या अनुषंगाने म्हणजे कसं आहे की विकासाची मुद्दे हे फक्त निवडणुकीच्या तोंडावर बोलले जातात, एरवी त्याच्यावर फारशी चर्चा होत नाही. आता तुम्ही इथे राहताय, तुमच्या या रहिवासी भागामध्ये काही समस्या आहेत का की ह्यामध्ये विकास करायला संधी आहे असं?
समस्या तर असतातच, काही ना काहीतरी नवीन होत असतात, काही जुन्या असतात. पण आता जे कोणी येईल सरकारनं, म्हणजे हे येतील नगरसेवक किंवा कॉर्पोरेटर, तर त्यांच्याकडे आम्ही आमचे मुद्दे मांडू की आता हे डेव्हलप करा व्यवस्थित. तो पक्षाचा कोणताही असो, आपलं डेव्हलपमेंट झाल्याशी मतलब आहे, बाकी काय.
महापौर कोणाचा असावा असं वाटतं?
महापौर चांगल्या पक्षाचा असावा.
चांगल्या म्हणजे कुठल्या?
ते तुम्ही ठरवा.
नाही, ठरवणार तुम्ही ना, मतदार तुम्ही.
म्हणून मी म्हटलं ना की पक्षाबद्दल बोलायचंच नाही मला. मला एक मुद्दा माझा हा आहे की सगळ्यांनी मतदान करा बस.
काकांचं काय
काका, काय म्हणणं आहे आपलं?
श्री गिरीश बिवलकर जे त्यांनी जे व्यक्त केलं अपेक्षा की कुठल्याही पक्षाबद्दल न बोलणं हे उत्तमच आहे. जे निवडून येतील त्यांनी सर्वसामान्य माणसांसाठी काम करावं. मुख्य म्हणजे इथलं स्वच्छता तशी त्या मानाने इथं चांगली आहे. इतर महानगरपालिकेच्या दृष्टीनं पाहिलं तर निगडी किंवा PCMC ची स्वच्छता मोहीम चांगली आहे. फक्त पाण्याचा प्रश्न वर्षानुवर्षे इथं आहे, तो सोडवावा. त्यासाठी कुठल्या तरी एका पक्षाला बहुमत मिळावं आणि निवडून आलेल्या मत नगरसेवकांनी किंवा काय कॉर्पोरेटर म्हणतात त्यांनी पक्षांतर न करता सामान्य लोकांसाठी काम करावं, असंच आमचं मत आहे सगळ्यांचं.
पिंपरी चिंचवड महानगरपालिका ही आशिया खंडातील सर्वात श्रीमंत महानगरपालिका म्हणून ओळखली जाते.
आहे आहे.
पण काल परवा अजितदादांनी भाषणात उल्लेख केला की कर्जबाजारी झाली आहे ही महानगरपालिका. काय वाटतं, एक टॅक्स पेयर आहात तुम्ही, तुमच्या पैशातून हे सगळं चालत असतं, असं कर्जबाजारी झाली आहे का असं वाटतं का तुम्हाला? आणि झाली असेल तर त्याची कारण काय सांगता तुम्ही?
नाही, कर्जबाजारी व्हायला हरकत नाही, पण त्या पैशाचा उपयोग सर्व रस्ते दुरुस्ती किंवा वॉटर सप्लाय वगैरे व्यवस्थित होण्यासाठी त्यासाठी व्हावं. म्हणजे आपण जे कर भरतो म्युनिसिपालिटीला त्याचा उपयोग त्याचा किमान 10% तरी आपल्याला त्याचे रिटर्न्स मिळाले पाहिजे.
नमस्ते.
नमस्कार.
आपण इथला मतदार का पिंपरी चिंचवडचा?
नाही नाही, मी मुंबईचा आहे.
मुंबईचा आहे.
पाहुणा म्हणून आले.
बरोबर. अजूनही काय नागरिक आहेत, आपण त्यांच्याकडून त्यांच्या प्रतिक्रिया घेऊया. नमस्ते.
नमस्ते.
महानगरपालिकेची निवडणूक चालू आहे आता.
हो हो, चांगलं आहे ना.
चांगलं आहे, पण काय विकासाचं काय तुम्हाला वाटतंय काय?
कसं करते ना, चांगलं आहे. कॉर्पोरेशन एवढं मोठं गार्डन केलं, अजून काय पाहिजे?
कोण विकास करतील असं वाटतंय?
कॉर्पोरेशन करते ना.
कॉर्पोरेशन, पण बस सत्ताधारी पक्ष करेल का आता?
आता निवडून आल्यावर करतील ना.
पण कुणाच्या ताब्यात सत्ता द्यावा असं वाटतंय तुम्हाला?
तर असं सांगता येणार नाही आम्हाला. जे येईल तो आपल्यासाठी आहे.
महापौर कोणाचा असावा?
हा?
महापौर कोणाचा असावा, भाजपचा असावा का राष्ट्रवादीचा असावा?
आता भाजपची येईल का राष्ट्रवादीची येईल सांगता येणार नाही.
तुम्हाला कुणाचा असं वाटतंय?
नाही, हे विचारण्याचं कारण हे काका, कारण राज्यामध्ये दोघं एकत्र आहेत सत्तेमध्ये आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये दोघे
बीजेपी आला किंवा राष्ट्रवादी आला, शेवटी बीजेपीच झाला ना. शेवटी ते पक्षात हायचे ना. राष्ट्रवादी जरी आला पक्षात हायचे.
मग दोघं एकत्र लढते त्याचा काय?
दोघं एकत्र
एकमेका विरोधात लढते, सत्तेतच आहेत पण एकमेका विरोधात लढते आता.
परत येतील ना एकत्र. आता जरी गेलं परत येतील एकत्र. तर काही जास्त सीट मिळावं म्हणून केला असेल प्रयत्न त्यांनी.
तुमच्या मते काय?
कशाचे?
तुमचं वैयक्तिक मत काय आहे की
दोन्ही एकत्र जरी लढलं चांगला होता. आता वेगळं जरी लढलं तरी निवडून आल्यावर पुन्हा एकत्र येतील.
तुम्ही म्हणता तसं जर झालं, एकत्र आले तर विरोधी पक्षाने राहणारच नाही ना मग.
कोणाला विरोधी पक्ष कशाला पाहिजे ना? उलट विरोधी पक्ष असेल तो बी म्हणून मला काहीतरी भांडवल मिळायला पाहिजे.
मग तसे सत्ताधारी बेलगाम होतील ना मग तसं.
नाही ना होणार, कारण का त्यांनी विकास केला तरच पुढच्या वेळी निवडून देतील लोक त्यांना. विकास चांगला आहे दोन्ही पार्टीचे.
दादांचं काय मत?
बरोबर आहे. तुमचं काय मत आहे?
आमचं काय म्हणणं नाही.
नाही नाही, तुमचं मत काय आहे?
काय म्हणते सांग.
नाही, नाही.
काय नाही, आमचं काय नाही.
भाजप असावं का राष्ट्रवादी असावं?
भाजप असावं.
भाजप असावं. विकास होईल?
हो, होईल.
हा, नमस्ते.
नमस्ते.
महानगरपालिकेची निवडणूक लागली, काय वाटतंय विकासाच्या दृष्टीने काय वाटतंय आता?
विकासाचा मुद्दा आहे.
मुद्द्यावर ही निवडणूक
विकासाचा मुद्दा व्हायला पाहिजे, पण विकास सध्या नाहीच आहे कुठं.
विकास नाही.
नाही. पूर्ण रस्ते जर तुम्ही पाहिले, जेव्हा आम्ही राहायला आलो ते प्राधिकरण सुंदर प्राधिकरण होतं, आता सगळं कचराकुंडीसारखं झालंय. सगळे रस्ते तुम्ही जा ना, कोणतेही रस्ते जा, सगळे खड्डे हे ते आळे ते खराब झालेले आहे. ते व्हायला पाहिजे.
म्हणजे गतिरोधक करायची गरजच नाही.
गतिरोधक करा ना, प्रॉब्लेम
नाही नाही नाही, गतिरोधक करायची गरज नाही, गतिरोधक खड्ड्यातूनच झालेला आहे.
बरं काका, तुम्ही जे म्हणताय ही परिस्थिती साधारण म्हणजे ह्या भाजप सरकार जे
नाही, मला सरकारवर जायचं नाही. मला एवढंच म्हणायचंय की जनतेकडे लक्ष नाहीये. जे काही प्रॉब्लेम आहे ते प्रॉब्लेम आहे.
प्रॉब्लेम कोण सॉल्व्ह करतील?
कोण करणार आता? जो जो कधी निवडून यावे त्यांनी करावं.
पण आपण ठरवणार आहे ना कोणाला निवडून द्यायचं ते.
ते आम्ही ठरवू ना आता काय. <laughs> तो मतदानाचा अधिकार आम्हाला आहे, ते आम्ही करू, तो प्रश्न नाहीये. पण मला एकच म्हणायचं आहे की जो सगळा सुंदर प्राधिकरण होतं त्याची आज तुम्ही दशा बघितली, सगळीकडे हे झालेलं आहे खराब.
मला फक्त एक सांगा, राजकारणावर आपण थोडं टाळूया बोलायचं समजा, पण आता जे निवडणुकीच्या अनुषंगानं प्रचार सभातून किंवा रॅलीमधून जे दावे नेत्यांकडून केले जात आहेत, या त्यांच्यावर विश्वास बसतोय का सर्वसामान्य नागरिक म्हणून तुमचा?
अहो, दावे कुठे करतात ते? एकमेकावर आरोपच करतात फक्त. म्हणजे आपलं लक्ष जो आहे विकास कामावर न करता ते सगळे दुसरीकडे नेतात, तो असा आहे, तो असा आहे, तो असा आहे, त्याच्यात आपल्याला इंटरेस्ट नाहीये.
आणि विशेष म्हणजे काय झालं, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची जी निवडणूक आहे त्याच्यामध्ये बीजेपी आणि राष्ट्रवादी यांच्यामध्ये
मला कोणत्याही पक्षाबद्दल बोलायचं नाही. मी कॉमन मॅन आहे. मला खरं सांगतो, मला पक्षाच्या राजकीय नीतीत पडायचं नाही. मला जे म्हणायचं आहे की जे काही पिंपरी चिंचवडचा विकास करायचा ते नीट करा, बस तेवढंच म्हणायचं, बाकी काय प्रॉब्लेम नाही.
हो, काय मत आहे
तुमचं? काय मत आहे?
आमचं आता काय माहिती का, आम्ही ज्येष्ठ नागरिक आहे. दुसरी गोष्ट, इथं जे राजकारणाचा जो स्तर आहे ना तो फार खाली गेलेला आहे. फार खाली म्हणजे सगळेच पक्ष आहे त्याच्यात, असं काय पर्टिक्युलर एक पक्ष नाहीये. जोपर्यंत ते स्तर व्यवस्थित होत नाही, आणि त्याला कारणीभूत जनताच आहे, कारण जनतानी जे प्रस्तावित लोकांना कायम मतं देऊन त्या पार्ट्यांना मोठे केले. पण आज जे आपण लय मोठमोठे गप्पा मारतो, विकसित विकसित विकसित, हे मूलभूत जे गरजा आहे ना ते सॅटिस्फाय करायला पाहिजे. एकीकडे महागाई इतकी वाढलेली आहे आणि दुसरीकडे हे आता तसं पाहिलं तर आपलं वोटिंगचं पण जे पर्सेंटेज आहे ते पण खाली होत चाललंय. मनाला येईल तेव्हा इलेक्शन घ्यायचे. आता आपल्याकडे जवळजवळ 9-10 वर्षांनी इलेक्शन होतं. तर या ज्या नियमावली आहे ना, तुम्ही घटना दुरुस्ती करा, काही करा किंवा काय, या 5-5 वर्षांनी, कारण जवळजवळ 4 वर्षे आपण प्रशासकच्या भरोश्यावरच राहिलो.
एक टर्म गेली जवळजवळ,
जवळजवळ एक टर्म गेली. आता प्रशासक तर आपण नॉर्मली काय नगरसेवक पर्यंत जायचो, त्यांच्याशी बोलायचं, ते म्हणे प्रशासक आहे, त्याच्यामुळं आम्ही काय करू शकत नाही.
पण दुसरीकडं आता बघा, विकास करायचा आहे, दुसरे एक साईड रेव्हेन्यू असती, एक साईड खर्च असतो. बॅलन्स शीट जर म्हणलं आपण तर आपण टॅक्सेस कॉमन पर्सन आहे, आपण टॅक्सेस तर भरत असतो, पण त्याच्या बदल्यात काय काही विकास होत नाही आणि कारण दिले जातात.
बरोबर आहे.
परत 5 वर्षांनी येतात ते, परत या ज्या गोष्टी आहेत, ते वेळेत सगळी शिस्तबद्धता व्हायला पाहिजे, बस बाकी काय म्हणायचं नाही मला.
हे सगळं होण्यासाठी पॉलिटिकल स्टेबिलिटी तर पाहिजेच महानगरपालिकेमध्ये. काय वाटतंय आता सत्तेमध्ये एकत्र असणारे दोन पक्ष महानगरपालिकेमध्ये मात्र एकमेकाच्या समोर उभारले आहेत, असं राहिलं तर स्टेबिलिटी मिळेल?
कोणतं पक्ष आज मला सांगा तुम्ही कोणत्या पक्षाचे, कारण हे जे आहे आत्ताची इलेक्शन ही कार्यकर्त्यांची इलेक्शन आहे, ही काय आमदार खासदारची नाही आहे.
बरोबर.
आणि आपल्या दृष्टिकोनातून नगरपालिकेचे इलेक्शन आमदार खासदारपेक्षाही मोठी असते, कारण आपलं दैनंदिन जो जीवन असतो तो त्यांच्यावर अवलंबून असतो.
बरोबर.
आज कोणता नगरसेवक कुठे गेला, काय गेला, कोणत्या पार्टीत आहे तुम्ही नाही सांगू शकणार, आणि परत भविष्यातही ते कुठं असतील हे माहित नाही.
बरोबर.
आन्सरेबल पाहिजे, असं हे जे लोकप्रतिनिधी असतात हे आन्सरेबल पाहिजे असं माझं मत आहे.
आताच्या निवडणुकीकडे पाहता काय वाटतं की ह्या दोन पक्षापैकी काय कुणाची सत्ता येईल असं वाटतं, जड वाटतं पारडं?
असं काही सांगता येत नाही, कारण काय माहिती आहे का की आधी आपल्याकडे राष्ट्रवादी होती, राष्ट्रवादीने डेव्हलपमेंट केल्या, तर राष्ट्रवादीचे सगळे भाजपमध्ये गेले, परत आता हा टर्म मागचा भाजपचा होता, पण जी डेव्हलपमेंट आधी झाली होती त्याच्यात थोडं फरक कमी पडलाय.
हो. बरोबर. हो.
पण आता ते म्हणतात का आमचं स्टेट आणि सेंट्रल आहे, अरे पब्लिकला काय पाहिजे, डेव्हलपमेंट पाहिजे.
बरोबर.
पक्ष ही जी आताची जी इलेक्शन आहे आपली महानगरपालिकेची, ते पक्ष वितरित आहे. जी स्टेबिलिटी, जी क्वालिटी राजकारणाची ती व्यवस्थित पाहिजे ना. बाकी माझ्या अंदाजाने, आम्ही कॉमन पर्सन आहे, माझ्या अंदाजाने बाकी डेव्हलपमेंट शिवाय कोणाचंही काय आहे. आता हे जे पाण्याचं जे आपल्याला सांगितलं गेलं तर 24 आवर्स मिळतोय का पाणी? नाही मिळत.
नाही. उलट मी तर ऐकलं प्राधिकरणामध्ये एक दिवसात पाणी येतं असं ऐकलं मी.
दुसरीकडे लोकसंख्या वाढती. काही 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 पॉकेट्समध्ये आहे तसं प्रॉब्लेम आहे पाणी. दुसरी गोष्ट काय माहिती का, पाण्याचा जो प्रेशर, म्हणजे आता सोसायटीत आम्ही राहतो, तुम्ही मग आम्ही 4-4 5-5 करे, कारण मी स्वतः चेअरमन आहे तिथं, तर 4 कनेक्शन आम्ही घेतो, पण ते वेळेत पाणी यायला पाहिजे ना.
बरोबर आहे.
नुसते कनेक्शन घेऊन उपयोग काय, त्याला कन्सिस्टन्सी नाहीये, जो म्हणाली तेव्हा पाणी सोडतात हे ते, तर मग ही जी सायकल असती ना ती पूर्ण डिस्टर्ब होती.
बरोबर.
आणि टँकरचं कसं आहे, टँकरवाल्यांना मग काय मुंह मागे दाम,
बरोबर.
बरोबर आहे.
म्हणजे तुम्ही दुसरीकडे त्यांना धंदा देताय टँकरवाल्याला, तुम्ही आम्ही जे टॅक्सेस भरतो त्याच्यात आम्हाला वीज, लाईट, रस्ते, गार्डन, एन्व्हायरमेंट हे सगळ्या गोष्टी महत्वाच्या आहे ना.
पाणी,
बाकी दुसरे काय कोणाच्या अपेक्षा नसतात.
आरोग्य, शिक्षण ह्या गोष्टी.
महापौर कोणाचा असा वाटतो तुम्हाला?
महापौर काम करणारा पाहिजे.
कुठल्या पक्षाचं काम करतील असं वाटतं?
आता कोणत्या पक्षाचं मी तुम्हाला सांगणार, पक्ष हे आता जे आहे ना, हे जे इलेक्शन आहे पक्षापेक्षा एज्युकेटेड माणूस पाहिजे. आपल्याकडे कसं आहे माहिती आहे का, जे फॉर्म भरले जातात तिथं ते एज्युकेशनचा बेसच ठेवायला पाहिजे.
बरोबर.
जे डिपॉझिट आहे त्याची तुम्ही रक्कम वाढवा. इतके कॅन्डिडेट्स, इतके कॅन्डिडेट्स आणि काम करणारं एज्युकेशन जर नसेल, शिक्षण हे फार महत्वाचं आहे, शिक्षणशिवाय पर्याय नाही हो. त्यांना समजायला पण पाहिजे ना, ते आपले प्रतिनिधी असतात सभागृहात, ते बोलायला व्यवस्थित पाहिजे. शिक्षण आता कोण कसाही उभा राहतो, शिक्षणची पण एक अट पाहिजे त्याला, आणि डिपॉझिटही वाढवायला पाहिजे, म्हणजे कॅन्डिडेटची संख्या कमी होईल आणि त्याप्रमाणे थोडे क्वालिटी लोक जातील.
फिल्टर झालं पाहिजे.
फिल्टर झाला पाहिजे.
गुन्हेगारीबद्दल काय सांगताल का?
गुन्हेगारी तर फार आहे, गुन्हेगारी तर सगळ्यात जास्त आपल्याकडं.
म्हणजे पुण्यामध्ये?
हा, पुण्यात आहेच, पण पिंपरी चिंचवड पण मागं नाहीये, मागं नाहीच आहे ना.
दादा नमस्ते.
बोला की.
नमस्ते. काय विकास झाला असं वाटतंय का?
नाही वाटत विकास झालेला.
हा, विकास झाला नाही.
नाही.
काय अपेक्षित आहे विकास?
विकास भाजप विकास करेल. यावेळेस भाजपची सीटं जास्त लागली की भाजप नक्की पिंपरी चिंचवडचा विकास करेल.
मागच्या वेळी पण भाजपच होतं ना?
होतं भाजपचं, पण काय करायचं, आमदार महेश लांडगे, पालिकेची अवस्था तुम्हाला माहित असेल, पालिकेची काय अवस्था आहे. यावेळेस भाजपच्या सीटा लागल्या आमच्या इकडे पिंपरी चिंचवडला, तर यावेळेस नक्कीच विकास करेल.
अजितदादा तर दावा करतायत ना की पूर्वीची सत्ता मी घेणार, कारण गेल्या 9 वर्षामध्ये विकासाचा ब्रेक लागलाय विकासाला.
दादा जे बोलले ते तुम्ही ऐकलं, जनतेला तरी बरं वाटलं पाहिजे ना, ऐकायला बरं वाटतंय. हा, पण दादा जे बोलतात ते करतात असं तुम्हाला वाटतंय का? दादांनी काय केलं काय नाही तुम्हाला माहित आहे ना. दादांचे घोटाळे काय कमी आहेत का दादांच्या मुलाचं? हा, कारण भाजपवर विश्वास आहे आम्हाला, भाजप नक्कीच विकास करेल. गेल्या वेळेस बी होती सत्ता, तुम्ही म्हटलं चांगली गोष्ट, पण त्यावेळेस थोडस मागं पुढं काहीतरी झालं असं, मग दादांकडनं नाही अपेक्षा.
पक्ष फोडाफोडीचं राजकारण करते भाजप, त्याबद्दल काय सांगा?
हो, पक्ष फोडाफोडीचं राजकारण करते भाजप. भाजप समोरच्याची इच्छा, तुम्हाला जर म्हटलं मी माझ्या पक्षात या, तर तुमची तर तुम्हाला तर प्रॉब्लेम असेल तर तुम्ही नाही येणार, येणार असेल तर तुमची इच्छा.